महादेवजी डोरमाळे, गुणवंतजी पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, मराठवाड्याचे नेते अमित भैयाजी देशमुख, तसेच शिवसेनेचे नेते उद्धवजी बाळासाहेबजी ठाकरे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादानं आज महाविकास आघाडीची उमेदवारी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळाली. एक प्रामाणिक काम, पक्षाची निष्ठा ठेवून या ठिकाणी गेली 20 वर्ष मी काम करत आहे. माझं कुटुंब माझे वडील आप्पासाहेबजी पाटील, आजोबा माणिकराव पाटील, म्हणजे आमची तिसरी पिढी या पक्षामध्ये काम करत असल्यानं ते एकनिष्ठतेचं फळ मला आज मिळालेलं आहे. आदरणीय आलोरी गुरुजी, आदरणीय चव्हाण साहेब, तसेच आदरणीय ओमदादा, कैलासदादा यांच्या सदिच्छा सुद्धा या ठिकाणी माझ्या पाठीमागं आहेत. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी राज्यात आपल्या येणार आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला शेतकऱ्याला जर वाचवायचं असेल, बेरोजगारांना जर नोकरी मिळायची असेल, पीक विमा मिळायचा असेल, तर आपल्याला हे महाविकास आघाडीचं सरकार आणणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय, आताच अध्यक्ष म्हणाले 2013ला सोयाबीनचा काय भाव होता. आज जर सोयाबीनची परिस्थिती बघितलं तर सोयाबीन तेलाला चांगला भाव आहे, परंतु कच्च्या मालाला या ठिकाणी भाव नाही. सोयाबीन पासूनच सोया तेल तयार होते ना, कच्च्या मालापासून पक्का माल तयार होतो, पण आज आधारभूत किंमत सुद्धा मिळत नाहीये. 4800 रुपये जी आधारभूत किंमत काढलेली आहे हमी भाव, तो सुद्धा आज शेतकऱ्याला मिळत नाही. 3,500-4,000, 4200 रुपये भाव आज या ठिकाणी मिळत. परंतु हेच माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय म्हणत होते 2014ला, 6,000 रुपये मिळाला पाहिजे भाव. आपण व्हिडिओ बघितला असेल सगळा. परंतु हे सरकार फक्त घोषणांचा पाऊस पाडतंय. लोकसभाला तुम्ही फार मोठा विजय हा महाविकास आघाडीचा घडवून आणलेला आहे आणि आपल्या जिल्ह्याने तर एक इतिहास निर्माण केलेला आहे. 3,30,000चे लीड त्या जिल्ह्याने ओमदादांना दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी आज लाडकी बहीण योजना आणली, परंतु लाडकी बहीण एकीकडे योजना आणत असताना दुसरीकडे भाव वाढवले, किराणा मालाचे भाव वाढवलेले, गोड तेलाचे भाव वाढवलेले, जीएसटी वाढवलेला आहे. अंगाच्या साबणापासून अंत्यविधीच्या सामानापर्यंत तुम्ही जीएसटी आहे. 18% जीएसटी आज साबणावर आहे. कुठेही घ्या, शैक्षणिक फीसवर जीएसटी आहे. शाळेत मुलांना घालायचं तर जीएसटी फीसवर जीएसटी लावली जाते. तुम्ही जर वह्या पुस्तकं आणायचं म्हटलं, दप्तर जरी आणायचं म्हटलं तर त्याच्यावर जीएसटी 18%.
आज ह्या जीएसटीच्या पैशातून ही मौज मजा चालू आहे. पीक विम्याच्या पैशातून सुद्धा यांची मौज मजा चालू आहे. आज शेतकऱ्यांचा पंतप्रधान विमा योजना म्हणून 1 रुपया घेतला जातो, पण 19,999 रुपये हे केंद्र आणि राज्य सरकार शासन भरतंय. आणि हे 19,000च्या बदल्यात आपल्याला 19,999 किंवा 20,000च्या बदल्यात आपल्याला 5-10 हजार रुपयाची बोळवण करतात. मग उरलेले पैसे कुठे गेले? तर ह्या कंपन्यांचा आणि ह्या बीजेपीच्या लोकांचा याच्यामध्ये फायदा करून घेतात. कित्येक कंपन्या ही पक्ष निधी म्हणून पक्षाला देणगी देत आहेत आणि ते आपण बीजेपीला देत आहेत. तुम्ही जर लिस्ट काढली, सगळ्यात जास्त निधी ह्या कंपन्यांचा, विमा कंपन्यांचा बीजेपीला गेलेला आहे. म्हणून ही पैशाची मस्ती या ठिकाणी करत आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी करत आहे. शेतकरी होरपळून निघालेला आहे आणि त्यासाठी म्हणून आपण येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडीचं चिन्ह यावेळेस, आता गेल्या वेळेस ओमदादाचं मशाल होतं, त्यावेळेस हाताचं चिन्ह समोर बटन दाबायचं आपल्याला. आपले आमदार राणा जगजितसिंह पाटील नारळवर नारळ फोड, नारळ फोडा कार्यक्रम करत आहेत. मागच्या भाषणात म्हणले ओमदादा की ह्याला उद्घाटन रोग झालाय, कुठे जाईल तिथं नारळ फोडायचं काम त्यांनी केलं, श्रेय घेण्याचं काम केलेलं आहे. आज तुळजापूरला तर नुसता कहर केलाय नारळ फोडायचा. बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवतोय म्हणून चारदा नारळ फोडला, परंतु बसवेश्वर महाराजांचा पुतळा आला नाही. आम्ही त्या ठिकाणी विचारलं की या बसवेश्वर महाराजांचा पुतळा नक्की बसणार आहे का? 5 वर्षात तुला दिसलं नाही का कधी? आत्ताच कसं काय नारळ फोडायला लागला तुम्ही? बरं, भूमिपूजन झालंय, त्याला मान्यता मिळाली का? त्या जागेचं हस्तांतर झालंय का? त्याला निधी आहे का? त्याचं उत्तर देऊ शकत नाहीत ते. परंतु समाजाची दिशाभूल करण्याचं काम, डोळ्यात या ठिकाणी धुळफेक करण्याचं काम हे राणा जगजितसिंह पाटील सर्वत्र करत आहेत. जे 21 TMC पाणी आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या ठिकाणी आणलं, त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांचा विरोध असताना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या बैठकीमध्ये माझ्या मराठवाड्यातल्या लोकांना किंवा उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोकांना उजनीचं पाणी मिळावं ते म्हणून त्यांनी या ठिकाणी मंजुरी दिली. या 10 वर्षामध्ये हे काम प्रगतीपथावर नव्हतं, पण मधल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जर बघितलं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यामध्ये जलसंपदा मंत्री जयंतजी पाटील साहेबांनी याकडे पुढाकार घेतला.
खासदार ओमराजेंनी पुढाकार घेतला, आमदार कैलासदादांनी पुढाकार घेऊन प्राधान्यक्रम ठरवून त्या ठिकाणी आता काम चालू झालेलं आहे. त्याचं उद्घाटन करायला राणा पाटील परवा सिंदफळ तिथे गेले होते. आज त्या ठिकाणी पंप हाऊसचं काम पूर्ण झालेलं नाही, अजून लाईटचं कनेक्शन नाहीये. त्या ठिकाणी उद्घाटनाचा घाट घालत होते. एक पोतभर नारळ आणून ठेवले होते, मोठा 40 फुटी हार आणून ठेवला होता. त्या सिंदफळ मधलं पाणी रामदाराच्या तलावात टाकायचं आणि हे उजनीचं पाणी आलं म्हणून दाखवायचं होतं. त्यांना ही सगळी प्रसिद्धी करायची होती आपली स्वतःची. पण तिथं मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन गेलो. त्या शेतकऱ्यांची जी काही पंप हाऊसची जमीन आहे एका शेतकऱ्याची, त्याला एक रुपयाही मावेजा मिळाला नाही. त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस उद्घाटनाला आले त्या दिवशी गायब केला. मी तो जाब विचारण्यासाठी गेलो असताना त्यांनी आरेरावीची भाषा केली, दादागिरीची भाषा केली, पण जसाच तसं उत्तर त्या ठिकाणी मी दिलंय. तुम्ही तेरचे जरी पाटील असतील तर मी तुळजापूरचा पाटील आणि स्वाभिमानी पाटील आहे. या ठिकाणी एवढंच सांगायचं होतं त्यांना, ही तुमची जी सत्तेची मस्ती आहे, पैशाची मस्ती इथं शेतकऱ्यांसमोर दाखवू नका. तुम्ही काहीतरी काम करा, आम्हीच तुमचं नाव घेऊ, हे चांगलं काम केलंय म्हणून. एक ही याच्या 5 वर्षामध्ये ठळक काम त्यांनी केलेलं नाही. या पाटील घराण्याचा जे एक उद्योग आहे हा केवळ ही आमदारकी शौकसाठी आहे, त्यांच्यासाठी, त्यांना मजेसाठी आहे. ही गडगंज प्रमाणामध्ये या राजकारणाच्या माध्यमातून त्यांनी पैसा मिळवलेला आहे, तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून पैसा मिळवलेला आहे आणि तो कसा वापर करायचा हे राजकारणाच्या माध्यमातून करायचा, म्हणून हे त्यांचा उद्योग आहे ते शौकसाठी. आमचं जे काय काम आहे, आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा मेंढा गावामध्ये असतील, या भागामध्ये 72 गावामध्ये काम केलेलं आहे. मग सिंचनाचा विषय असेल, जलसंधारणाचा विषय असेल, आरोग्य विभागाचा विषय असेल, शिक्षण विभागाचा विषय असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, सर्व भागामध्ये ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला या ठिकाणी निधी देण्याचं काम मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना केलेलं आहे. हे मग केवळ आम्ही मौज मजेसाठी हे पद उपभोगत नाही, सामाजिक कामासाठी उपभोगत आहे. मी अनेक वेळा मेंढा गावामध्ये आलो, त्यावेळेस सुद्धा एक सामाजिक उपक्रम म्हणून मी डोळ्याचं शिबिर सुद्धा या ठिकाणी घेतलो. ज्यांना हात आणि पाय कट झालेले आहेत अशा कित्येक 5000च्या वर लोकांना, दिव्यांगांना या ठिकाणी जयपूर फूटचं वाटप मी माझ्या माणिकराव कदम पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून केलेलं आहे. आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे एक तुमचा हक्काचा माणूस म्हणून, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, एक घराणेशाही मोडून काढण्यासाठी म्हणून आपण एका नव्या चेहऱ्याला तुम्ही संधी देणं गरजेचं आहे. म्हणून या मेंढा गावात मी आपल्याला विनंती करायला आलो की एका सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण निवडून द्यावं आणि हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून 20 तारखेला आपण विजय करून द्यावं म्हणून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.